नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मेकअपचा आरसा स्वच्छ केलाय आमच्या श्रुती बाळाने. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सर्व वस्तू तिने मस्त घासून पुसून लावल्यात, एकदम नीट नेटकं लावलं, छान केलं ना. हे ती आवरत होती मधलं घर, आणि इथं गॅसच्या टाकीला याला साडी गुंडाळी तिने थोडं व्यवस्थित दिसेल म्हणून हे तिने आवरलं. आणि पुढचं घर प्राचीने आवरलं, ते दाखवतो. हा पूजेसाठी फोटो आणला मी ह्या वर्षी. नाही बघा, हे घर आहे ना प्राचीने आवरलं. हे बेडशीट लावायचं राहिलं त्याला अजून. इकडं पूर्ण क्लीन आहे ना, काचा वगैरे पूर्ण प्राचीने केलं. हे सगळं सज्जे वगैरे झाडून बिडून घेतले. हा पट्टा जो आहे तो एक कलर मारलाय बघ, कलर अजूनही माझ्या हाताला दिसत असेल. किचनमध्ये पण मी मारला, मी दाखवतो मला. ना अक्षरशः पेन्सिलच्या अशा रेषा मारून मारून काळ्या कुट्ट भिंती केल्या होत्या आमच्या. तर हे बघा, मी आहे ना असं साबणीने घासून घासून कपड्याने पुसलं, इथं पण घासलं, कपड्याने पुसलं, जेवढं निघन पॉसिबल होईल तेवढं. इथं पण ना घासलं पुसलं आणि ते ऑरेंज पट्टा मारला, इथं पण तो ऑरेंज पट्टा मारून घेतला. छान दिसायला ना. हे सगळं मी क्लीन केलं किचनचं. त्यांना म्हटलं एक एक रूम एक एक जणीने करा, असं सगळं केलं. आणि आज आहे वसुबारस, तर दिवाळीची सुरुवात असते म्हणजे वसुबारस. तर म्हणजे गावाकडं पाच गवळणी केल्या जात्या, माती आणि शेणाच्या मिळून गवळणी केल्या जातात, किल्ले बांधले जाते. आता इथं क बरेच जण करत नाही, पण आम्ही जुने जिथं राहत होतो हनुमान घाटला तिथे किल्ले करायचो आम्ही, गवळणी करायचो. <laughs> आता लहान मुली सहसा मोबाईलमध्ये गुंगे, त्यांना तेवढं माहीत पण नाही आणि ते करत पण नाही. आणि आता मी आहे ना अनारसे तळणार आहे, तर तुम्हाला दाखवायला ठेवलं. तेल तापेस्तवर आहे ना इथे एक छोटी रांगोळी काढून घेते. आणि तो पण ऑरेंज कलर देऊन घेतला. एक दोन व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं, तिथं खूप खराब झालं होतं ना. आरूबाई आली डिस्टर्ब करायला. हाताचा कलर अजून निघलाच नाही, इतकं घासलं वजरीने तरी पण नाही निघला. <laughs> चला आता अनारसे तळून घेऊ. तांदूळ आहे ना मी तीन दिवस पाण्यात भिजत घातले होते, म्हणजे रोज रात्री त्याचं पाणी चेंज केलं आणि तिसऱ्या दिवशी ते वाळत घातले. आणि थोडे म्हणजे एकदम पूर्ण शंभर पर्सेंट नाही वाळून दिले, नव्वद पर्सेंट वा वाळलेले असताना ते मिक्सरमधून फिरवले आणि त्यात पिठी साखर पण फिरून टाकलेली आहे. पीठ तुम्हाला दाखवते मी, हे बघा असं काही ते पीठ आहे. चार पाच दिवस ठेवतात हे पीठ. गुळाच्या याने सुटतं म्हणजे पाणी लगेचच गुळा मिक्सरमध्ये कोरडे जर काढले, गुळ जर काढला ना तर लगेच इन्स्टंट पण करता येते, कारण मी एकदा केलेले तसे. पण मला ह्यावेळेस साखरेचे करायचे होते.
तर हे असं पीठ रेडी आहे. चला आता तळून घेऊ. अनारसे तळू लागले ते तेलात असे फुटू लागले. मला वाटायला याच्यात साखर जास्त झाली की काय काय माहिती. बघा हे फुटू लागले तेलात. मग मी म्हटलं जाऊ दे आता तळणं सोडून दिले मी. म्हटलं आधी स्वयंपाक करते. मला वाटतं याच्यात हे ना कडक व्हायले म्हणजे ते, तर मला वाटेल साखर जास्त झाली, पिठी साखर. तर यात आहे ना थोडे तांदूळ आहे माझ्याकडे ठेवलेले अनारसेचेच, तर ते उद्या मिक्सरला काढून थोडेसे मिक्स करून याच्यात पिठामध्ये आणि मग तळून बघन. आणि लाइटिंग पण दोन लाइटिंगची एक लाइटिंग केली आम्ही आणि ती लावली. लाइटिंग छोटीच आहे आमची. आणि थोडे आर्टिफिशियल माळा आहे त्या लावून दिल्या. मग तेवढंच फेस्टिव्ह वाईब थोडंसं क्रिएट होतं, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवते. दिवे वगैरे पण लावले आज प्राचीने. इथे एक दिवा लावला तुळशीजवळ, खिडक्यात लावले, त्या दरवाजात लावले. पेंटिंग ती माहिती लाइटिंग किती भारी आहे ना. धनतेरस आहे ना, श्रुतीला म्हणलं याच्यात धने टाकून दिवे लाव म्हणलं दरवाजात. सकाळी सकाळी लावतात ना, संध्याकाळी लावतोच आपण, पण चार पाच दिवस सकाळी लावण्याचं पण महत्त्व आहे. लाव म्हटलं. आरूबाई उठली. आरूबाईला कधीच चड्डी नसती, चड्डी घातली की सू करती. चहा उकळला आरूबाईसाठी. आरूबाईला उठलं की चहा टोस पाहिजे असतो. पहा थोडी धनतेरस ची रांगोळी काढली आहे. कलर आता हे लाल पिवळा आणि वाईटच राहिलं फक्त. आता रांगोळी आल्यावर घेणं लागन. थोडंसं घांगाळमध्ये ना फुलं टाकून थोडंसं फेस्टिव्ह वाईब तयार करू आपण. थोडंसं याच्यात फुलं टाकते झेंडूचे. देवाजवळ आहे दिव्यात बी थोडी धने टाकली. आणि हे आपलं सजावट केलेलं छान दिसायला ना. हे पट्टे मारले आम्ही आणि इथं पण मारला मी, दाखवतो तुम्हाला. या भिंतीला पण मारला ऑरेंज, काळी भिंत झाली ती पूर्ण, इथं मारला, छान वाटायला ना मारला एवढं. मम्माचं लगे लागली होती हे कापायला कैचीनी मीटरचं. हे बाई हे ना श्रुतीच्या पॅन्टला शिलाई मारायला. दोघीची पण पॅन्ट थोडं थोडं एक एक बोट आहे ना ढिल्ल्या झाल्या, पतल्या नाही पोरी. हे बाई असा ड्रेस आहे. माग हो ना प्राची, माग हो ना, डिझाईन दाख. हे असा अनारकलीचा आणि तिचा पण थोडासा असाच आहे. कट आहे का ग तिच्याला? नाही ना. अशी ओढणी आहे, ओढणीला पण छानपैकी डिझाईन आहे हा, ओढणीला पण.
<laughs> मस्त आहे दोघींचे पण आणि कलर पण छान भेटले. कलर सेमच आहे दोघींचे, फक्त ओढणी आहे ना तिची अशी ग्रे आणि अशीच डिझाईन आहे. छान आहे ना. अठरा अठराशेचे दोघींचे पण. या भगुन्यानी दोन भगुने पीठ आहे हे, म्हणजे भगुन्यानी मोजून घेतलं. आता ह्याच पातेल्याने काय करणार आहे, दोन पातेले साखर घेणार आहे, दोन पातेले पीठ आहे तर खाली पडलं. हे असं याला आहे ना हळद टाकून थोडं थोडं आणि बरंच असं मळायचं. हे बघा ही अशी कन्सिस्टन्सी, आणि याला पुऱ्या लाटून तळायचं बस. मळून झाले उंडे आणि हळद टाकल्यामुळं ना मस्त त्याला पिवळा रंग आला ना. प्राची दिठून पिलू ती कढाई, कढाई दिठून तापायला. आता याच्या पुऱ्या करून हे ना तळून घेतो. अशा लाल जर तळ्या मस्त आमच्या प्राचीनी पुऱ्या. आता याला बारीक असं चुरायचं आणि मिक्सरमधून काढायचं, चाळणीने चाळून घ्यायचं. छान केल्यात ना लाल लाल, अशाच लाल लाल तळायच्या, म्हणजे असे कच्चे सर नाही लागत लाडू, असे छान लागते. ते मस्त तळायली. आरूबाई आली झोपेतून उठून, आळसच देणं चालू आहे अजून. <laughs> आलू बोब झाली बाय, झाली. तर चहा करायला लागेल तिला, चहा तोच देतोय एकदा.
बाई असं आम्ही चाळून घेतलं, छान दिसते न भुरा. बस आता चाचणी करायची आणि यात घालायची, गोळे बांधून घ्यायचे.
आता हे चाचणी घेऊन हे असं मिक्स करून ठेवलं. आता हे दोन तीन घंट्यांनी बांधायचं म्हणे आई. चाचणी आईने घेऊन दिली. किंवा श्रुतीने सडा मारला, आरू चिप्स खायली, मस्त पिवळा सडा मारला. इकडं येईनी आईने झाडून घेतलं. आता ताईंनो लाडू बनवून तयार आहे. बांधताना शूटिंग यासाठी नाही घेतली, माझ्या हात भरलेले होते आणि मोबाईल लावलेला होता चार्जिंगला. छान आले ना. पण दमली दिवसभर, पुऱ्या तळ्या तिने बऱ्याच वेळाने करत होतो आम्ही ते. तर म्हटलं तिला बस नाही तर रोज ती पोळ्या टाकती. आता मी बनवायली भाजी टमाटरची. ती म्हणे मम्मी आंबट चिंबट केक करू नको, म्हणजे आलू कर म्हणे. पण आता आलू शिजणार नाही, त्यात मसाला फ्राय झाला, तळला बी अर्धा. आता आलू कधी शिजन त्यात, टमाटर कसे लवकरच हे होऊन जातात. आमची इथं असं मस्त काळ्या मसाल्याची भाजी लागते, म्हणजे त्यांना रेड कलर आला तरी चालतो. म्हणजे वाळलेल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, हे दोन मिरच्या चालते आमच्याकडं. तर आज हिरव्या घातल्या मी, त्याशिवाय भाजी मला टेस्टीच लागत नाही.
छान आहे ना? चला आता एक टोमॅटो टाकते कट करून, झाली भाजी. हे बघा आता भाजीला कशी काळी शार तरी आली ना मस्त. मला अशीच भाजी खायला आवडते. ब्लॉग मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.